प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय चोवीसवा वचन पन्नास ते त्रेपन्न येशूचे स्वर्गारोहण यावर चिंतन करत आहे. शुभवर्तमानातील या उतार्यात लूक येशूच्या जीवनातील एका अतिशय महत्त्वाच्या घटनेचे वर्णन करतो, ती म्हणजे येशूचे स्वर्गारोहण. येशूच्या स्वर्गारोहणाचे वर्णन करताना लूक म्हणतो, जेव्हा तो त्यांना बेथनीच्या परिसरात घेऊन गेला तेव्हा त्याने आपले हात वर करून त्यांना आशीर्वाद दिला. त्यांना आशीर्वाद देताना तो त्यांना सोडून गेला आणि स्वर्गात घेण्यात आला. मग त्यांनी त्याची उपासना केली आणि ते मोठ्या आनंदाने जेरुसलेमला परतले आणि ते परमेश्वराची स्तुती करीत मंदिरात सतत राहिले. प्रेषितांच्या कृत्यामध्ये आपल्याला येशूच्या स्वर्गारोहणाचे पुढील वर्णन आढळते. त्याने हे बोलताच ते पाहत असताना तो वर उचलला गेला आणि एका ढगाने त्याला त्यांच्या नजरेतून काढून टाकले. प्रेषितांचे कृत्ये एक नऊ. येशूचे स्वर्गारोहण म्हणजे येशू ख्रिस्त त्याच्या पुनरुत्थानानंतर स्वर्गात गेला त्या घटनेची माहिती त्याच्या पृथ्वीवरील ध्येयाची पूर्तता दर्शवते. त्याच्या पुनरुत्थानानंतर चाळीस दिवसांनी त्याच्या शिष्यांच्या उपस्थितीत घडणारी ही घटना म्हणजे येशूचे स्वर्गारोहण. येशूचे स्वर्गारोहण हे येशूच्या उन्नतीचे आणि सृष्टीवरील सर्वोच्च अधिकारात प्रवेशाचे तसेच विश्वासणाऱ्यांसोबत पवित्र आत्म्याच्या उपस्थितीचे वचन दर्शवते. ही ख्रिश्चन श्रद्धेतील एक महत्त्वाची घटना आहे, जी केवळ प्रस्थानच नाही तर येशूच्या ध्येयाची पूर्तता आणि त्याच्या आध्यात्मिक राज्याची स्थापना दर्शवते. येशूचे स्वर्गारोहण हे येशूच्या उन्नतीचे प्रतीक आहे. उन्नती म्हणजे एखाद्याला सामाजिक शिडीवर सत्तेच्या किंवा महत्त्वाच्या स्थितीत उंचावण्याची क्रिया. येशूच्या स्वर्गारोहणात त्याच्या स्वर्गीय पित्याने त्याला उन्नती दिली. हे खरे आहे की येशू त्याच्या वेळच्या लोकांसमोर उपस्थित असताना त्याच्या स्वर्गीय पित्याला खूप प्रिय होता आणि त्याच्या स्वर्गीय पित्याने त्याच्यावर सोपवलेले कार्य पार पाडत होता, जे स्वर्गीय पित्याने त्याला दिलेली भूमिका पूर्ण करण्यासाठी होते. परमेश्वराने मानवजातीच्या तारणासाठी एक योजना तयार केली होती आणि तो येशूचे दुःख सहन, मृत्यू आणि पुनरुत्थानाद्वारे त्याची योजना पूर्ण करणार होता. परंतु स्वर्गारोहणात आणि त्याच्या माध्यमातून येशूला त्याच्या स्वर्गीय पित्याने त्याचे आध्यात्मिक राज्य स्थापन करून त्याची उन्नती दिली. अशा प्रकारे येशूचे स्वर्गारोहण केवळ येशूचे प्रस्थान नाही तर येशूच्या ध्येयाची पूर्तता आणि त्याच्या आध्यात्मिक राज्याची स्थापना ह्याचे प्रतीक आहे.
येशूचे स्वर्गारोहण हे सृष्टीवरील सर्वोच्च अधिकारात येशूच्या प्रवेशाचे प्रतीक आहे. स्वर्गारोहणात प्राप्त झालेल्या उन्नतीद्वारे येशू सृष्टीवरील सर्वोच्च अधिकारात प्रवेश करतो. येशूने स्वतः हे त्याच्या शिष्यांना सांगितले तेव्हा त्यांनी घोषित केले होते, स्वर्गात आणि पृथ्वीवर सर्व अधिकार मला देण्यात आला आहे. मत्तय अठ्ठावीस अठरा. स्वर्गात आणि पृथ्वीवर येशूचा हा अधिकार येशू ख्रिस्ताचे सार्वभौमत्व म्हणून ओळखला जातो. येशू ख्रिस्ताचे सार्वभौमत्व म्हणजे सर्व सृष्टीवरील त्याचा सर्वोच्च अधिकार आणि शक्ती व सामर्थ्य, जसे शास्त्रात पुष्टी केली आहे. या संकल्पनेत राज्य करण्याचा त्याचा परमेश्वरी अधिकार, विश्वा विश्वावरील त्याचे नियंत्रण आणि आध्यात्मिक आणि पार्थिव क्षेत्रांमध्ये त्याचा अधिकार समाविष्ट आहे. येशूच्या स्वर्गारोहण हे येशूच्या विश्वासणाऱ्यासोबत पवित्र आत्म्याच्या उपस्थितीच्या वचनाचे प्रतीक आहे. पवित्र आत्म्याच्या आगमनाच्या संदर्भात येशूने त्याच्या शिष्यांना दिलेले वचन स्वर्गारोहणात आणि त्याद्वारे पूर्ण होते. येशूने त्याच्या शिष्यांना वचन दिले होते, पण मी तुम्हाला खरे सांगतो, मी जात आहे हे तुमच्या भल्यासाठी आहे. मी गेल्याशिवाय कैवारी तुमच्याकडे येणार नाही, पण जर मी गेलो तर मी त्याला तुमच्याकडे पाठवीन. योहान सोळा सात. पवित्र आत्म्याच्या आगमनाविषयी येशूने त्यांना जे काही सांगितले होते त्यावर शिष्यांनी विश्वास ठेवला. जरी त्यांना पवित्र आत्मा या शब्दांचा अर्थ, संकल्पनेचा अर्थ काय आहे ते पूर्णपणे त्यावेळेला समजले नव्हते तरीही. स्वर्गारोहणाचे महत्त्व. येशूच्या स्वर्गारोहणाचे महत्त्व दुहेरी स्वरूपाचे आहे. एक, येशूसाठी स्वर्गारोहणाचे महत्त्व आणि दुसरा विश्वासूसाठी स्वर्गारोहणाचे महत्त्व. येशूसाठी स्वर्गारोहणाचे महत्त्व. मॅकब्रायन्स कॅथोलिसिझम नुसार येशूसाठी स्वर्गारोहणाचे महत्त्व असे आहे की पुनरुत्थित ख्रिस्ताचे स्वर्गात पित्याच्या उजव्या हाताने त्याच्या अंतिम वैभवात प्रवेश करण्यासाठी वर जाणे. विश्वासूसाठी स्वर्गारोहणाचे महत्त्व. विश्वासूसाठी स्वर्गारोहणाचे महत्त्व सुद्धा दुहेरी आहे. पहिले म्हणजे त्याच्या पुनरुत्थानानंतर त्याच्या शिष्यांना अनेक वेळा दर्शन देऊन येशूने तो जिवंत आहे याची पुष्टी केली आहे. तो त्यांना शाश्वत तो त्यांना शिकवत राहील आणि पुढेही शिकवत असणार आहे. तो त्यांना पवित्र आत्म्याच्या देणगीचे वचन देतो. दुसरे म्हणजे येशू त्याच्या शिष्यांना जगात जाऊन पुढील शब्दात सुवार्तेची घोषणा करण्याचे प्रेषित कार्य देतो. सर्व जगात जा आणि संपूर्ण सृष्टीला सुवार्तेची घोषणा करा. मार्क सोळा पंधरा. सुवार्तेची घोषणा करण्याचे प्रेषित कार्य. संपूर्ण सृष्टीला सुवार्तेची घोषणा करण्याच्या प्रेषित कार्याचा अर्थ आणि महत्त्व.
सर्व जगात जा. येशूची इच्छा आहे की त्याचे शिष्य त्याच्या सुवार्तेची घोषणा करण्यासाठी जगाच्या प्रत्येक कोपऱ्यातील जगातील सर्व लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी सर्व ठिकाणी जावे. त्याची सुवार्ता केवळ काही निवडक लोकांसाठी किंवा काही निवडक खंड, देश किंवा प्रदेशातील लोकांसाठी नाही, तर ती संपूर्ण जगासाठी आहे, जगातील संपूर्ण जगातील लोकांसाठी आहे. संपूर्ण सृष्टीला सुवार्तेची घोषणा करा. येशूची इच्छा आहे की त्याची सुवार्ता काही निवडक लोकांना नाही, तर सर्वांना सांगितली जावी. येशू त्याच्या शिष्यांना संपूर्ण सृष्टीला सुवार्ता सांगण्याच्या कार्यासाठी सक्षम करतो. तो म्हण येशूने त्याच्या शिष्यांना आश्वासन दिले आहे की जे सुवार्तेची घोषणा करण्यात स्व सर्व स्वतःला पूर्णपणे वाहून घेतील. तो म्हणतो, ते माझ्या नावाने भूते काढतील, ते नवीन भाषा बोलतील, ते आपल्या हाताने साप उचलतील, जर त्यांनी कोणतेही प्राणघातक विष पिले तरी ते त्यांना इजा करणार नाही, ते आजारी लोकांवर हात ठेवतील आणि ते बरे होतील. मार्क सोळा सतरा अठरा. स्वर्गारोहणाचा आपण आचरणामध्ये आणण्यासाठी संदेश. एक, आपण शिष्यांचा विश्वास स्वीकारला पाहिजे की परमेश्वर खरोखर उठला आहे आणि तो जगातील सर्व लोकांपर्यंत हा विश्वास आपण पोहोचवला पाहिजे. दोन, आपण येशूच्या स्वर्गारोहणाच्या अर्थावर विश्वास ठेवला पाहिजे की उठलेला ख्रिस्त पित्याच्या उजव्या हाताला अंतिम वैभवात गेला आहे. तीन, आपण असा विश्वास ठेवला पाहिजे की उठलेला ख्रिस्त नेहमीच आपले रक्षण करील आणि आपल्याला शिकवत राहील आणि सुवार्तेचा प्रसार करण्याच्या आणि सुवार्ता घोषित करण्याच्या आपल्या कार्यात आपले मार्गदर्शन करत राहील. चार, येशूचा संदेश पसरवताना प्रभू त्याच्या शिष्यांसह नेहमीच राहील असा आपण विश्वास ठेवला पाहिजे. आपल्याला खात्री आहे की आपल्या कामात, कार्यात आपण एकटे नाही आहोत, तर येशू स्वतः आपल्यासोबत असेल आणि आपल्याला मार्गदर्शन करत असेल आणि मदत करेल. पाच, आणि शेवटी आपल्याला एक आदर्श जीवन जगण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून आपल्या संपर्कात येणारे लोक आपल्यामध्ये आणि आपल्याद्वारे परमेश्वराचे मुख पाहू शकतील. मी या चिंतनाचा शेवट एका याचकाच्या हृदयस्पर्शी कथेने कथेने करू इच्छितो, जो एका ख्रिश्चन शिष्याला समजावून सांगतो की येशूच्या सुवार्तेचा प्रसार करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे येशूच्या शिकवणीनुसार जगणे होय, जेणेकरून आपल्या संपर्कात येणारे लोक आपल्यामध्ये येशूचे प्रतिबिंब पाहू शकतील आणि त्याच्यावर विश्वास ठेवू शकतील. एका याचकाने एका ख्रिश्चन शिष्याला विचारले, तुमच्या सहकाऱ्यांना सुवार्तेबद्दल माहिती आहे का? नाही, त्यांना नाही, तो उत्तरला. त्यांना येशू ख्रिस्ताबद्दल माहिती आहे का? नाही, त्यांना येशू ख्रिस्ताबद्दल माहिती नाही. आणि पोप, बिशप आणि याजक? नाही. बरं, तुमच्या सहकाऱ्यांना ह्या गोष्टी समजतात की नाही हे पाहणे आता तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला पाहिल्यावर त्यांना ख्रिश्चन धर्माची कल्पना येईल हे उचित आहे.
शुभवर्तमानाचा प्रसार करणे तुमच्यावर अवलंबून आहे, जेणेकरून तुम्हाला पाहून, तुमचे कार्य पाहून त्यांना परमेश्वर सापडेल. प्रिय बंधू भगिनींनो, आपण माझा व्हिडिओ आणि चिंतन शांतपणे, प्रेमाने आणि लक्षपूर्वक ऐकले त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four यावर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी बोला. माझे यूट्यूब चॅनल आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. माझी एक वेबसाईटसुद्धा आहे, H T T P S world of emotions dot in. या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करून तुम्ही माझं ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहुड हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुक या स्वरूपात मोफत डाउनलोड करू शकतात. वेबसाईटवर रजिस्ट्रेशनसुद्धा फ्री आहे, मोफत आहे. कृपया हे मनन, माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आणि वेबसाईटचं नाव आणि पुस्तकाविषयी माहिती तुमच्या सर्व संपर्कांना पाठवा. तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकतात. ज्यांना कन्फेशन करायचं आहे त्या व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना, मुलाबाळांना आशीर्वाद दे. त्या सर्वांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना आम्ही तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन. आभारी.